नमस्कार, Cook With Nishu या माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण कुरकुरीत आणि खमंग अशा वडीची रेसिपी बघणार आहोत. त्यामध्ये मी काय काय साहित्य घातले ते आपण बघूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वप्रथम मी एका भांड्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कोबी घालते. इथे मी कोबी थोडासा पातळ चिरून घेतला, एकदम जाड पण चिरून घेतला नाही आणि एकदम बारीक पण चिरला नाही आहे. साधारणतः दोन वाटे इतका कोबी इथे मी घेतलेला आहे. ह्यामध्ये आपण दीड ते दोन वाटी इतकी बारीक चिरून घेतलेली फ्रेश कोथिंबीर घालूयात. ह्यामध्ये तुम्ही आणखीन मेथी, पालक ह्या भाज्या देखील चिरून घालू शकता. तसेच दोन मिरच्या इथे मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तुम्हाला इथे जर का तिखट जास्त हवं असेल तर तुम्ही मिरच्यांचं प्रमाण वाढवू शकता. तसेच एक मोठ्या आकाराचा कांदा अशा पद्धतीने उभा पातळ चिरून घेतला आहे, तो असा आपण सुटसुटीत करून घालूया. ह्यामध्ये तुम्ही पातीचा कांदा असतो तो देखील घालू शकता, त्याने देखील फ्लेवर छान येतो. ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात, तसेच काही मसाले देखील घालून घेऊ. अर्धी चमची हळद, अर्धी चमची गरम मसाला, अर्धी चमची काश्मीरी लाल मिरची पावडर आणि एक चमची घरगुती लाल तिखट, तसेच दोन चमचे पांढरे तीळ देखील आपण ह्यामध्ये घालू. आता हे सर्व मिश्रण आपण पाणी न घालता असंच हाताने मिक्स करून घेऊयात. कोबी, कांदा आणि कोथिंबीर हे आपण एकत्र असं कुस्करून मिक्स केल्यामुळे त्याला स्वतःचं असं पाणी सुटते आणि त्यामुळे आपल्याला जास्तीच्या पाण्याची गरज लागणार नाही. अशा प्रकारे एकत्र सर्व करून आपल्याला हे घ्यायचं आहे. तसेच मी ह्यामध्ये ठेचून घेतलेलं आलं लसूण घालते. ते साधारणतः मी एक ते दीड चमची ठेचून घेतलेलं आलं आणि लसूण घेतलं आहे. तुम्ही ह्यामध्ये आलं लसूणची पेस्ट देखील घालू शकता. तीन ते चार मिनिटांसाठी व्यवस्थित हे मिश्रण एकत्र केल्यानंतर ह्याला छान पाणी सुटते. आता आपण ह्यामध्ये गरजेनुसार चण्याचं पीठ घालूया. साधारणतः इथे एक ते दीड वाटी इतकं चण्याचं पीठ मला इथे लागलं आहे. एकदाच सर्व चण्याचं पीठ आपण घालायचं नाही, थोडं थोडं करून असं बेसन आपल्याला इथे घ्यायचं आहे आणि नंतर मिक्स करून पुन्हा जर लागलं तर थोडं अजून ॲड करायचं आहे. बेसनने छान बाइंडिंग येते, त्याच्यामुळे आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करतच आपल्याला हे बेसन ह्यामध्ये ॲड करायचं आहे. आता बाकीचं उरलेलं पीठ देखील ह्यामध्ये मी घालते.
तसेच वडीला थोडंसं कुरकुरीतपणा येण्यासाठी ह्यामध्ये आपण तांदळाचं पीठ देखील घालणार आहोत. इथे मी तीन ते चार चमचे इतकं तांदळाच्या पिठाचा वापर केला आहे. आता हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेऊयात आणि ह्याचा छान एक गोळा तयार करू. तुम्ही इथे बघू शकतात मिश्रणाचा छान गोळा तयार झाला. इथे आपण पाण्याचा एकही थेंब घातला नाही आहे तरीसुद्धा हे पीठ छान ह्यामध्ये एकजीव झालं आहे. आता इतपत आपला गोळा वळतोय असं वाटलं की नंतर हात स्वच्छ धुवून घ्यायचे आणि हाताला थोडंसं तेल लावून अशा प्रकारे आपल्याला हे दोन असे रोल करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवे तसे तुम्ही लहान मोठे रोल इथे करू शकतात. इथे मी गॅसवर एक कढई गरम करत ठेवले, त्यामध्ये अशा पद्धतीची रिंग ठेवायची आणि त्यावर आपल्याला हे जाळीचं जे भांडं आहे ते ठेवून घ्यायचं आहे. इथे मी हे रोल ठेवताना त्याखाली केळीचं पान ठेवलं आणि त्यावर ते रोल ठेवले आहेत. परंतु जर का तुमच्याकडे केळीचं पान नसेल तर तुम्ही भांड्याला थोडंसं तेल लावून त्यामध्ये ते डायरेक्टली ठेवू शकतात. आता हे रोल आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवर साधारणतः पंधरा ते वीस मिनिटांसाठी वाफवून घ्यायचे आहेत आणि पूर्णतः थंड झाल्यानंतरच ते आपल्याला कट करायचे आहेत. पंधरा ते वीस मिनिटांनंतर आपण जेव्हा चेक करतो तेव्हा अशा पद्धतीने त्यामध्ये चाकू घालून ती काढून बघायची. जर का ती क्लीन आली तर समजायचं की रोल आहेत ते व्यवस्थित शिजलेले आहेत आणि जर का नसतील शिजले तर पुन्हा ते पाच मिनिटांसाठी वाफवून घ्या. आता हे पूर्णतः थंड झाल्यानंतर आपण कापून घेऊया. आता हे रोल पूर्णतः थंड झाले, आता आपण हे कापून घेऊ. अशा प्रकारे आपण हा रोल कट करून घेणार आहोत. आपल्याला जितकं लागेल तितकंच आपण कट करून तो तळून घेणार आहोत. बाकीचा रोल आपण एअरटाईट कंटेनरमध्ये भरून तो चार ते पाच दिवस तरी असंच फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकतो आणि जेव्हा लागेल तेव्हा आपण ते कट करून तळू शकतो. आता आपण ह्या कोबी आणि कोथिंबीरीच्या वड्या तळून घेऊया. इथे तुम्ही डीप फ्राय देखील करू शकता किंवा शॅलो फ्राय देखील करू शकता. तेल चांगलं गरम करून घेतलं, आता आपण ह्यामध्ये वड्या घालून घेऊया. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि नंतर मध्यम फ्लेमवर आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. छान कुरकुरीत आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम शक्यतो मीडियमच ठेवायची, कारण जर का आपण एकदम मंद गॅसवर तळायला गेलो तर वडी फार तेल शोषून घेईल आणि जर का हाय फ्लेमवर तळलं तर वडी आतून शिजणार नाही. आपण ती वाफवून घेतल्यामुळे पूर्णतः शिजलेली आहे, परंतु ती कुरकुरीत होत नाही मग. त्यामुळे मीडियम फ्लेमवरच आपल्याला ह्या वड्या दोन्ही बाजूने छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायच्यात. वड्या छान क्रिस्पी आणि गोल्डन ब्राऊन झालेल्या आहेत, आता आपण त्या काढून घेऊयात. अशा प्रकारे वड्या एकदा नक्की बनवून बघा आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली की नाही हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. तसेच जर का तुम्ही अजूनही Cook With Nishu चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा कधी रेसिपी अपलोड करेन तेव्हा सर्वात आधी रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. Thanks for watching this video.